नमस्कार मी प्रसाद गुरु पुजारी श्रीनाथ मस्को देवस्थान श्री क्षेत्र वीर वीर म्हणलं की वीर यात्रा आणि वीरचा नवरात्रोत्सव हे संबंध महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे आज गेले सात दिवसापासून वीरचा नवरात्रोत्सव या ठिकाणी चालू आहे नवरात्र उत्सव म्हणलं की आपल्याला देवी आदिमहाशक्ती आठवते आणि आमच्या इथे श्रीनाथांबरोबर आदिमहाशक्ती जोगेश्वरी ठाण मांडून बसलेली आहे याच देवीचा उत्सव म्हणून आमच्याकडे नवरात्र उत्सवासाठी बघितलं जात आहे नवरात्र उत्सवासाठी सबंध महाराष्ट्रापासून भाविक येत असतात या नवरात्र उत्सवाचे खरं कारण म्हणजे देवीने असुरांचा वध करून धर्माची स्थापना केली त्या दिवशीचा जागर म्हणून आपण नऊ दिवसाचा हा जागर उत्सव साजरा करतो वीरमध्ये देखील हेच नऊ दिवस प्रचंड ऊर्जा प्रचंड शक्तीने नवरात्र उत्सव साजरा केला जातो वीरची परंपरा जर म्हणाल तर वीर गावच्या मंदिरामध्ये आमचा देवाचा जो छबिना चालतो नऊ दिवस दिवसातून दोन टाइम दुपारी आणि रात्री देवाच्या तीन मंदिर प्रदक्षिणा होतात या मंदिर प्रदक्षिणा बघण्यासाठी संबंध महाराष्ट्रामधून भक्त येत असतात आमच्या गावामध्ये घरोघर लोक नवरात्राचा उत्सव उपास म्हणून पकडला जातो आणि हा उपवास हा व्रत वैकल्य या उद्देशाने मंदिरामध्ये राहिला जातो पहिल्या दिवशी उपवास पकडून जर मंदिरामध्ये भाविक आला गावकरी उपवास आहे तो नऊ दिवस पूर्ण वेळ तो मंदिरामध्ये असतो त्यांनी ओढा ओरडायचा नाही नऊ दिवस ज्याचा उपास मंदिरामध्ये त्याची एक ज्योत मंदिरामध्ये तेव्हा ठेवायची म्हणजे जेवढ्या लोकांचा उपास तेवढ्या लोकांच्या ज्योती मंदिरामध्ये चोवीस तास नऊ दिवस तेव्हा ठेवला जातात या नऊ दिवसामध्ये कळवातिनी म्हणजे कोल्हाटी समाज जो आहे त्या कळवातिनी नृत्यांगना संबंध महाराष्ट्रामध्ये मधून या मंदिरामध्ये सेवेसाठी परंपरेने येत असतात कासावरती त्या नृत्यांगना म्हणून पाच गाणी जसं आपण तमाशा पड म्हणतो तशाच पद्धतीने या ठिकाणी या कला सादर करण्यासाठी येतात पण तमाशा फड हा व्यावहारिक जीवनातला पड असा पण अध्यात्मामध्ये इथं जे महत्व आहे कासावरती त्यांचा जो नृत्याचा आविष्कार होतो हा देवासाठी केला जातो म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कळवती समाज या येत असतो आमच्या गावातील तरुण वर्ग भाविक महिला वृद्ध अतिशय उत्साहनेयम उत्सव उत्सवाकडे बघतात आणि नऊ दिवस पूर्ण श्रद्धेने हा उत्सव साजरा केला जातो या उत्सवासाठी आमचं देवस्थान ट्रस्ट संपूर्ण ग्रामस्थ मानकरी झालकरी सर्वजण आनंदाने हा सण साजरा करतात धन्यवाद